नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वादसंपन्न या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत फाफडा, जिलेबी फाफडा आणि हिरवी तळलेली मिरची. हे तिन्ही खायला एक सोबत एकदम मस्त लागतं. चला तर बनवूयात फाफडा. आता त्यासाठी मी इथं 2 वाट्या बेसन पीठ घेतलं आहे, चाळून घेतलेलं बेसन पीठ आहे. त्याच्यात पाव चमचा हिंग घालू आणि पाव चमचा खाण्याचा सोडा घालू. तुमच्याकडे जर पापड खार असेल तर मग हे दोन्ही नाही घातलं तरी चालेल, हिंग आणि सोडा. फक्त पापड खार घातला तरी खूप छान चव येते याला. पण पापड खार जर घालत असाल तर मीठ प्रमाणातच घाला, कारण पापड खार खारट असतो. आता इथे मीठ टाकून घेतलं आहे चवीनुसार आणि आता याच्यात थोडीशी हळद टाकून घेऊ. आणि 1 चमचा ओवा हातावर क्रश करून आता याच्यात घालू. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालू. आणि आता हे सगळे जिन्नस एकजीव करून घेऊ. सगळ्या पिठाला आपले मसाले आणि तेल लागलं पाहिजे, असं चोळून चोळून याला मिक्स करून घेऊ. आता सगळं मिक्स झाले. आता याच्यात थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट गोळा मळून घेऊ. पाणी थोडं थोडंच घाला म्हणजे गोळा घट्ट होईल. आता इथे थोडं थोडं पाणी घालून मळून झाला आपला गोळा. आता याच्यावर 1 चमचा तेल टाकू आणि याला थोडंसं मळून घेऊ. बघू शकता तयार झाला आपला पिठाचा गोळा मळून, घट्ट आहे हा खूप. आता याला 5 मिनिट ठेवून देऊ. 5 मिनिटानंतर गोळे बनवायला घेऊ. असे लहान लहान आकाराचेच गोळे बनवून घेऊ, कारण आपल्याला खूप जास्त मोठा मोठा फाफडा बनवायचा नाही आहे. विकत मिळतो तसा फाफडा बनवला तर आपल्याकडे कढई नसते एवढी मोठी तळण्यासाठी, आणि आपण नवीन बनवत असल्यामुळं एवढं येत पण नाही आपल्याला तो इतका लांब बनवता. त्यामुळं छोटेच उंडे घ्यायचे, अशा लांबुळक्या आकाराचे उंडे करून घ्यायचे.
आता या पिठाचे सगळे उंडे बनवून घेतलेत. आता एक उंडा घेतला आहे पोळपाटावर आणि त्याला असं तळ हाताच्या पाठीमागच्या भागाने पुढे सरकून घ्यायचं, अशी लांबुळका खाकरा बनवून घ्यायचा, फाफडा बनवून घ्यायचा आणि याला सुरीच्या उलट्या भागाने का असं पुढून मागे असं काढून घ्यायचं. आता एक फाफडा बनवून तयार झाला आहे. आता आपण दुसरा उंडा घेऊ आणि त्याच पद्धतीने तळहाताच्या पाठीमागच्या भागाने याला पुढे सरकवत फाफडा बनवून घेऊ आणि सुरीने काढून घेऊ. या पद्धतीने सगळे फाफडे आपण असे बनवून घेऊ. आणि तुम्ही फाफडा असा बनवत असताना तुमच्या बाजूने उंडा जर पिठाचा गोळा शिल्लक राहत असेल तर तो तुम्ही कट करून टाकला तरी चालेल. या बाजूने इथे राहू शकतो. सरकवताना तिथे गोळा राहिला तर तो कट करून टाका, म्हणजे तळताना तिथे ते लूज पडणार नाही आपलं पीठ. जाड भाग राहिला तर लूज पडेल आणि आपला फाफडा एवढा छान होणार नाही कडक. आता अशा पद्धतीने आपण सगळा फाफडा बनवून घेऊ. आता इकडे कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल मध्यम गरम करायचं. मध्यम गरम झालं की याच्यात आपण तयार केलेले फाफडा टाकून घेऊ. आता याला दोन्ही बाजूने छान खरपूस तळून घेऊ. छान सोनेरी रंग येईपर्यंत याला तळून घ्यायचं, आलटून पलटून दोन्ही बाजूनी. जिलेबी फाफडा आणि तळलेली मिरची हे कॉम्बिनेशन खूप छान लागतं खायला आणि करायला एकदम सोपा आहे फाफडा. अशा पद्धतीने तुम्ही पण घरच्या घरी एक वेळ फाफडा नक्की करून बघा. आता इथे तळून झाला आहे आपला फाफडा, बघू शकता सोनेरी रंग आलाय. आता काढून घेऊ आणि दुसरी बॅच पण तळून घेऊ. एकदम टेस्टी झाला होता हा फाफडा. तुम्ही पण एक वेळ या पद्धतीने नक्की करून बघा. अगदी विकत मिळतो तसाच चवीचा बनला होता.
याच्यासोबत जिलेबी करायची असेल तर इन्स्टंट जिलेबीची रेसिपी पण आपल्या शॉर्टवर आहे, ती तुम्ही बघू शकता. 10 मिनिटात तयार होणारी जिलेबी, जिलेबी फाफडा आणि हिरवी मिरची तळलेली. एक वेळ नक्की करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.